समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Pandharpur Ashadhi वारीतील सातारा जिल्ह्यातील पालख्यांना शासकीय मानसन्मान मिळावा या मागणीसाठी वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती आता गनिमी काव्यानं शासनाविरोधात लढाई लढणार आहेत. याबाबत त्यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयात समक्ष भेटून निवेदन दिले. या निवेदनातील माहिती अशी की जयराम स्वामी पालखी सोहळ्यासह श्री गाडगेनाथ महाराज पालखी सोहळा, श्री शेकोबादादा पालखी सोहळा, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर पालखी सोहळा, श्री सेवागिरी पालखी सोहळा, संत सखुबाई पालखी सोहळा या मोठी परंपरा असणाऱ्या पालखी सोहळ्यांचा शासकीय मानसन्मान यादीमध्ये समावेश व्हावा या मागणीकरिता स्वतः विठ्ठल स्वामी तसेच इतर वारकऱ्यांनी सोमवार दिनांक सोळा जून रोजी कराड तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनासंदर्भात तहसीलदारांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्यांची आंदोलनपूर्व कोणतीही दखल घेण्यात आली नाही. कराड ही संत सखुबाईंची भूमी असल्यानं नैतिक अधिष्ठान म्हणून त्यांनी कराड तहसीलदार कार्यालयाचे स्थळ निवडले होते. ज्युडिशियनचा मुद्दा उपस्थित करून तेथील अधिकाऱ्यांनी पहिल्यापासूनच या आंदोलनास विरोध दर्शवला होता. त्यातूनही शांततेच्या मार्गाने भजन करत असताना त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार मोठा बंदोबस्त घेऊन आले आणि त्यांनी आमचे आंदोलन बळजबरीनं मोडीत काढून प्रशासनाला हवा असा आंदोलन स्थगित केल्याचा जबाब घेतला. वास्तविक पाहता आमच्या विषयावर साधक बाधक चर्चा होऊन मान सन्मानाबाबत प्रशासनाकडून लेखी उत्तर मिळणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता पोलीस आणि महसूल प्रशासनानं दोन तासात आमचे आंदोलन स्थगित केले. त्यानंतर आठवड्याचा कालावधी होऊन सुद्धा मागण्यांबाबत कोणत्याही प्रकारचं ठोस कार्यवाही झाल्याचं निदर्शनास येत नाही. तरी आंदोलन मोडीत काढणाऱ्या कराड तहसीलदार कल्पना ढवळे, पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांची चौकशी करावी, तसेच आमच्या मागण्यांबाबत येत्या चार दिवसात सकारात्मक प्रयत्न व्हावेत, अन्यथा आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पाच जुलै रोजी वाखरी तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे गनिमी काव्याने आंदोलन करण्यात येईल. या प्रश्नी भाविक भक्तांच्या भावनांचा गंभीर विषय होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही त्यांनी निवेदनात दिला आहे.
रामकृष्ण हरी. वारकऱ्यांच्या सेवेसाठी आषाढीचा दोन हजार पंचवीसचा सोहळा महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यातून उत्तमरित्या पार पडत आहे, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन. हे सरकार वारकऱ्यांचं सरकार आहे, व त्याचबरोबर त्यांच्या लक्षात आणण्यासाठी सातारा जिल्ह्यातील काही जुन्या पालख्या आहेत, त्यामध्ये श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराजांचा पालखी सोहळा, मच्छिंद्रनाथ महाराजांचा पालखी सोहळा, गाडगेनाथ महाराजांचा पालखी सोहळा, शेकोबादादा यांचा पालखी सोहळा, सद्यस्थितीत नवीनमध्ये सेवागिरी महाराजांचा पालखी सोहळा व ब्रह्मचैतन्य गोंधळकरी महाराजांचा पालखी सोहळा हे मानाच्या यादीत यावे. तसेच इतरही संत सातारा जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रातील काही संतांची यादी बनवून सरकारनं मानपानाच्या यादीमध्ये त्यांना घ्यावं आणि जशी सेवा त्या पद्धतीनं चालू आहे फलटणच्या पालखी तलाव सगळ्यांची, त्या पद्धतीने ह्याही वारकऱ्यांची सेवा व्हावी. त्या अनुषंगाने वाखरी येथे प्रशासनाला कुठल्याही पद्धतीनं त्रास न होता आमच्या मागण्याचा विचार करावा, नाही तर अन्यथा आम्हाला नाईलाज असतो त्या ठिकाणी थोडंसं हटका आंदोलन करून गनिमी काव्यानं, म्हणजे कुठल्याही प्रशासनाला त्रास न देता आम्ही आमच्या सरकारमध्ये एक छोट्या पद्धतीने आम्ही मागण्या मान्य करण्यासाठी करू. हा जिल्ह्याला इतिहास फार गोड आहे. सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. त्याचबरोबर ह्या सातारा जिल्ह्यातील पालख्यांना कोण न्याय देणार? माननीय कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, कोरेगाव मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रबाबा भोसले, सातारा जिल्ह्याचे आणखीन मदत पुनर्वसन मंत्री मकरंदबाबा पाटील आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, ज्यांनी पालक वारकऱ्यांसाठी अनुदान योजना चालू केली, सेवा चांगली केली, एक वारकरी महामंडळ काढलं, असे आमचे एकनाथ शिंदे नक्कीच सातारा जिल्ह्याला ह्या जुन्या पालख्यांचं पालखीचं कोण स्वीकारणार हा पडलेला प्रश्न आहे. म्हणून येत्या थोडे दिवसामध्ये सरकारनं आमच्या मागण्याचा विचार करावा एवढंच बोलतो आणि वारकऱ्यांची वारी आनंदमय सरकारनं पार पाडावी त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.